नमस्कार, आजीच्या हातची चव या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी पद्मावती कोरेकर. आज पहा, झणझणीत अशी बटाट्याची उखर करणार आहे. आणि हे बटाटे कोणते, तर छोटे छोटे बटाटे. लहानपणी आजोळी असताना माझ्या आजोबांच्या शेतात बटाटे असायचे आणि बटाट्याची काढणी झाल्यानंतर शेतामध्ये ज्या काम करणाऱ्या महिला असायच्या ना, त्या असे छोटे छोटे वेचून काढायचे, कारण ते तसेच राहायचे. पण ह्या बटाट्याचा फायदा असा की याची भाजी एक वेगळ्या पद्धतीने गावाकडे आजोळीच बनवायचे आणि बाजारात त्याला भाव नसतो, खूप स्वस्तात ते बाजारात त्यावेळेस मिळायचे. आता दम आलूसाठी हा बटाटा वापरला जातो, परंतु गावाकडं बटाट्याची उखर म्हणून यांची केली जायची. तर हे मी 3-4 वेळा चांगले धुवून घेतलेले आहेत, तुम्हाला दाखवण्यासाठी पाण्यात ठेवलेत आत्ता. आणि आता हे याचे फक्त 4 भाग करायचे, 4 6, मोठा असेल तर 6 भाग होतील, छोटा असेल तर 4च भाग होतील. याप्रमाणे असे याचे भाग करा. पहा, 4च झाले याचे. खूपच मोठा असेल तर त्याचे 6ही होतील. तर अशा सर्व बटाटे मी आता तोडून, सालं काढलेले नाही, मी छान धुवून घेतलेले आहेत. याप्रमाणे सर्व बटाटा मी काय करणार आहे, चिरून घेणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य पहा. फोडणीसाठी जिरं घेतलेलं आहे, मोहरी घेतलेली आहे, हिंग घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे आणि ही लाल मिरची घेतलेली आहे. ताज्या ताज्या मिरच्या आणल्यानंतर त्याच्यात लाल लाल जे असतात ना, त्याचा मी भेला करून ठेवत असते, तो भेला आहे. दुसरं म्हणजे फोडणीसाठी आलं लसूण पेस्ट आणि कढीपत्ता. चला तर मग मी आता चिरून घेते बटाटे. हे पहा, मी बटाट्याच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत. गावाकडे असं मोठा असला तर करायचं, अगदी खूप मोठे बटाटे आहेत ना त्याला ही चव येत नाही, आपण त्याचाही करू शकता, करून पहा तुम्हाला जर जमलं तर. आणि हे पहा, मी व्हिडिओ करतेच आहे, इतकी खमंग होत असते ना ही बटाट्याची उखर. तर ती रेसिपी पाहता पाहता नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून कमेंटद्वारे मला कळवा. मी कढई तापत ठेवलेली आता इथे आणि या कढईमध्ये गॅस ऑन केला आहे, कढई तापत ठेवली, फोडणीपुरतं तेल त्याच्यात टाकले मी आता 2 चमचे. तेलाला चांगला तावाला की त्याच्यामध्ये जिरं मोहरी टाकणार आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला माहिती आहे, मला कढीपत्ता फार आवडतो प्रत्येक भाजीत. कढीपत्त्यामुळे केस काळेभोर राहतात. म्हणजे वयाच्या 60व्यापर्यंत केस पांढरे झाले नव्हते, लांब होते, खूप होते, गळतसुद्धा नव्हते. आता 75कडे आहे त्यामुळे थोडेफार गळतात. तर कढीपत्ता हा त्वचेला तजेलदारपणाही देतो आणि विशेष म्हणजे केस वाढीसाठी खूप चांगला असतो, तर तोही मी टाकणार आहे. प्रथम मोहरी टाकली. मोहरी तडतडल्याशिवाय कधीही जिरं टाकायचं नाही, नाहीतर ती जर कच्ची राहिली तर भाजीला कडवटपणा येत असतो. तिची तडतड बंद झाली पाहिजे. आणि चांगलं तेल तापलेलं असेल तर त्याच्यात ती लवकर तडतड बंद होते. बऱ्याच वेळा घाईघाई आपण ठेवतो आणि लगेच दुसरे टाकतो, मग ती कच्ची राहते. आता मी त्याच्यात जिरं टाकलेले पहा.
त्याच्यामध्ये आम्ही आलं लसूण पेस्ट केलेली आहे, ती 1-2 चमचे टाकणार आहे. घाईघाईमध्ये तुमच्याकडे जर नसेल ना तर नुसता लसूण ठेचून घाला तरी चालेल. आता हा कढीपत्ता याच्यात टाकलाय पाणी, जास्त जळून देत नाही त्याला, तर जळाला की करपट लागतो. आणि आता शेवटी हिंग टाकलेला आहे, त्याच्यानंतर हळद टाकलेली आहे. त्याच्यात कांदा वगैरे काहीही घातलेला नाही. आणि आता हे जो लाल भेला मिरचीचा केलेला आहे, लाल लाल असतात, तर लाल मिरचीचा भेला तो टाकणार आहे मी त्याच्यात. तो साधारण 1-2 चमचे इतके करायचा, 7-8 मिरच्या लाल असतात त्याचा होईल एवढा. खूप परतायचं नाही मात्र, याला एवढं लक्षात ठेवायचं, थोडंसंच परतायचं. आणि आत्ता ह्या फोडी याच्यामध्ये टाकणार आहे. पहिल्या फोडी टाकल्या. गावाकडे हिंग जिरं काही असो नसो फक्त लाल भेला टाकतात आणि तेलामध्ये परतू परतून घेतात. चांगला असा परतून घ्यायचा आणि वाफेवरच शिजवायचा. त्याला पाणी सुटतं पहा त्या बटाट्याला. वरती ताटात पाणी ठेवून जर आपण झाकण ठेवलं ना तर पाणी सुटतं, म्हणजे बिना तेलात आणि मंद आचेवर हा फ्राय होत असतो. याला बटाट्याची उखर असं म्हणतात. आता उखर हा शब्दसुद्धा काही तर महिलांनाही माहीत नाही, पण नवीन मुलींनाही माहीत नाही आणि शाळकरी मुलांचा तर प्रश्नच मिटतो. तर मराठी भाषेच्या संवर्धनासाठी आपण बटाट्याच्या या भाजीला उखर म्हणतात असं आपल्या मुलांना, नातवांना, पंचांना नक्की नक्की तुम्ही सांगत चला बरं का. तर आता याच्यावरती मी ताट ठेवणार आहे आणि याच्यात पाणी ठेवणार आहे आणि मंद आचेवर 10 मिनटं तो वाफवून घेणार आहे. बरोबर 15 ते 20 मिनटं लागलेली आहेत आपल्याला. पाणी याच्यात ठेवलं ते ग्लासभर आटून गेलं, म्हणजे तेच पाणी ह्या भाजीला उतरलं आणि त्याच्यामुळे आपली बटाट्याची उखर झाली. त्याच्यात थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली आहे, बाकी काही टाकलेलं नाही, खोबऱ्याचा किस नाही किंवा दाण्याचा कुटही नाही. ते आता आपण काढून ही पहा आपली बटाट्याची उखर तयार झाली. छोट्या छोट्या बटाट्यापासून बनवलेली ही उखर आहे, बनवून तयार झालेली आहे. खूप सुंदर वास सुटलेला आहे. याच्यात ॲसिडिटी होईल असं कुठलंही काही नाही, फक्त लाल मिरचीचा भेला वापरलेला आहे आणि कोथिंबीर वरून टाकलेली आहे. चला तर मग आता टेस्ट घेऊया. एक खाऊन पहा, खूप सुंदर. नातीने खाल्ली ती म्हणली खूप छान झाली चव, मस्तच, खूप छान झाली.